महादेव बोले बोले.
बम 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 कसं वाटतंय?
जिरली आमची जिरली बस.
जिरली नाच करते काय?
जिरली आमची.
मंडळीचं रिॲक्शन कसं वाटायलंय? कसं वाटायलंय? वाटायला कसं?
आता रे आता मी सांगू शकतो.
हा, कसं वाटायलंय?
बरोबर आहे, नंबर एक.
कसं वाटायला चालून?
नंबर एक.
तुम्हाला कसं वाटायला चालून?
नंबर एक.
मोजली का? कसं वाटायले?
आम्ही जिरून घेतली, तुम्ही या, तुम्ही जिरून घ्या.
अरे पवन सर, अरे पवन सर, तुम्हाला कसं वाटायला? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
मला चांगलं वाटायला.
आणि आता आम्ही कुलदीप, मी, समोर गावकडची गँग आहे, काही गँग आहे समोर, असे 9-10 जण मिळून आम्ही जात आहे औंढ्याला पायी. सो श्रावण सोमवार निमित्त आज रविवार आहे, आज चाललो आम्ही. उद्या सोमवारी रात्री 12 वाजेपर्यंत आपण जाईल तिथं आणि तिथून नंतर आपण मग दर्शन घेऊ सकाळी सकाळचं. त्यानंतर मग हे आपल्या गावचीच मंडळी आहे, मागची बी शेअर चारणारे. बट कुलदीप आज हँडसम दिसायला, काय विषय नाही त्यात. आणि गावचे पोरं गिरं सगळे एन्जॉयमध्ये चिलमध्ये करू सगळं आपण. सो ब्लॉग एंडपर्यंत पहा, ब्लॉग असा भक्तिमय ब्लॉग होणार आहे. आणि स्पेशल अट्रॅक्शन आज म्हणलं की औंढ्याचं मंदिर आहे Jyotirlinga, ते एकदम भयानक रील औंढ्याची दिसेल तुम्हाला याच्या बाद. आपल्या मी शॉर्टच्या चॅनलवर बी दिसेल, इंस्टाच्या निके आयडीवर, आणि आपल्या यूट्यूबला बी शॉर्ट टाकला, टाकला नाही, टाकणार नाही, टाकतो टाकला तर पण नक्की दिसेल. आणि याच्यानंतरचं मी थोडं थोडं क्लिप टाकतो, ब्लॉग जास्त मोठा खिचत नाही. ब्लॉग ॲटलिस्ट 10 ते 12 मिनिटाचा होईल असा मी प्रयत्न करतो, जास्त मोठा खिचत नाही ब्लॉग. आणि आपल्याला सवच आहे 25-20 मिनिटाचा ब्लॉग काढायचा. आपल्याला अक्षय निंडे सर, हनुमान नेटे, कुलदीप, मी, केशव, आणखी कोण आहे, अंकुश, पवन मागं, आणखी ऋषी बी आहे, आणि मागून 2-3 जण आलेत आणखी. सो बॅक साईडचं वातावरण पहा कसं असं. आता वाजलेत पहा 5. सो आम्ही जात आहे पाया पायानं. इथून ॲटलिस्ट आम्हाला 40 किलोमीटर आहे. सो तुला भेटायच्या 2 दिवसाच्या पाण्यानं असा भरला आणि कमी झाला आता पाणी, तरी बी वाहनं चालू आहे मस्त की. आता जस्ट सावरखेड्यापाशी पोहोचलो आपण इथल्या वेळपासून. मस्त की अंकुश आहे, मी आहे, हे गँग सगळी मागच आहे पाहिजे, सगळी गँग मागच आहे, सगळी गँग मागच आहे.
महादेव महादेव बोले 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 बोले.
बम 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 बोले
हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव.
बोल बजरंग बली. काउंटडाऊन आणि 2 कुत्रे आमच्या मागे लागले होते इथलचे, टर फाटली इथून तिथून लगेच तिघे जण एका जागी आलो आम्ही. ही कयाधू नदी हिंगोलीची कयाधू नदी भरून चली मस्त लगे. आणि सध्या आता आलो आम्ही कयाधू नदीवरच्या पुलावर, ब्रिजवर. मस्त फुल पूर वाहून गेला 2 दिवसात मागच्या पाण्याने. लाल हॉटेल वैभवला इथे नाश्ता, चहा नाश्ता आहे मस्त लगे.
ड्रेसमध्ये. आता इथून चहा नाश्ता केला की आपण समोर जाणार आहोत. बस इथं गाणे गिणे चालू होतं. हे सगळे पोर आपली इथे गँग आहे. ते बा खुल्या हनुमान, हे बा शेंडगे, हे बच्चा, हे सगळे पोर इथं जातात.
बोलो बजरंग, बोलो बजरंग,
बली की जय, बली की जय, महादेव महादेव.
हर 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 हर.
हे बघा आपल्या मागची गँग सगळी आपलीच आहे.
नाच करते का
गावात लागते पायानं. हे पहा आपले सूत्रधार सगळे इथं जात. हे आपले सूत्रधार.
डीजे लागो, डीजे सेटअप बनवलं का डीजे ला?
हे रस्ता बघा कसा आहे सुनसान. महादेव हा कसा आहे सेटअप. बली की जय, बली की जय, महादेव महादेव,
हर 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 हर, येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार. आता वाजले 11 रात्रीचे आणि आम्ही आपण औंढा 5 किलोमीटर कंटिन्यू प्रवास चालू आहे आपला. आपला माणूस एवढा थकला, मोकळी झाली माणसाची. कसं वाटतंय?
जिरली आमची, जिरली बस, जिरली आमची.
जिरली नाच करते काय? आपला बच्चू दंदन चालायला समोर आहे. बच्चा आहे, शेंडगे आहे, दंदन चालायला, पवन आहे, खन खन चालेल. या माणसासाठी आम्ही दोघं जण थांबलो, मामा आणि मी या माणसासाठी. तरी अंकुश आता समोर गेला आपला थोडा पळत, बाकी सगळे समोर गेले, फक्त एक माणूस जरा गळातला आमचा. तर काही नाही, जाऊ आता. आणि इथपर्यंतचा प्रवास असा झाला वाटलं नाही आलो म्हणून चालत. मस्त नाश्ता करत दंदन दूध पीत, हे पीत, चहा पीत जागोजागी. फक्त माणसामुळे जरा मागाव. सो चला डायरेक्ट आता तिथेच भेटतो जवळपास गेल्यावर. मंडळीचं रिॲक्शन कसं वाटायलंय? कसं वाटायलंय? वाटायलंय कसं?
आता रे आता मी सांगू शकतो.
हा कसं वाटायलंय?
बरं वाटायला नंबर एक.
कसं वाटायला चालून?
नंबर एक.
तुम्हाला कसं वाटायला चालून?
नंबर एक.
मुरली का तुमची सर?
जिरली.
नाही सर, सर तुमचे कसं वाटायले?
दम आहे अजून पण
आता ते एक झाकी सर कसं वाटायले?
आम्ही जोडून घेतली, तुम्ही या, घ्या.
अरे पवन सर, अरे पवन सर तुम्हाला कसं वाटायले?
चांगलं वाटायला.
आता कसं वाटतंय?
आणखी कोण आहे इकडे?
गार गार.
कोण आहे इकडे? हे नारायण मामा आपले फाट्यावरचे व्हिडिओ करायलो. दरवर्षी 4 राती यायचं इथं. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो औंढ्यामध्ये. आता झाले 12:40. इथून तिथून मुरली, हातपाय धुतले, मस्त हे आपशीवर.
मैले मुरली.
माझी पण लय मोठी, माझी तर जिरली चांगली नाही.
मी घरून
तर आता मस्त लगे दर्शन गिर्शन घेऊ. आता म्हणजे गेल्या गेल्या आता चहा पिऊ मस्त लगे आपण एक, नंतर दर्शनाला लागू.
आता नाऱ्याचा संपला.
दर्शन तर सकाळी सकाळीच होते. नारायण मामाचा चहा पिला एकदम खतरनाक आहे दरवर्षासारखा.
चहा नंबर एक.
चहा नंबर एक होता. इथं मारुतीचं मंदिर आहे. हे आपली गँग आहे, अर्धी अर्धी गँग इकडे आहे, अर्धी गँग इकडे आहे, दोन तीन समोर राहतं.
मी घरून जेवण
एकदम चिलमत दिल करू आणि डायरेक्ट आता मित्रांनो आता जस्ट आपण पोहोचलो औंढ्यात, म्हणजे कमानीपाशी हात फ्रेश धुवून.
हा, इथं आलो आता. आता आलो. इथपर्यंतचा प्रवास एकदम सुखमय सुखसर झाला, मस्त की आरामशीर मध्ये झाला. सो थोडे थोडे पावसाचे थेंब यायलेत आता, आभास व्हायला पावसाचा, थोडा पावसाचा आभास व्हायला. आपला एक माणूस राहिला, आपल्या माणसाला विचारू काहीतरी प्रतिक्रिया. ते माणूस होता आपला, आपल्या संग कसं वाटलं सर?
नंबर एक हो. आता गळाटी आली, आता मदत जायचं. आता पुढचं काय मला आता बैल.
थोडं थोडा पाऊस यायला, आता जाऊ मग इथून, आता रांग जायचं आतमध्ये जाऊ मग डायरेक्ट. चला मित्रांनो, बघा बाहेर बघू शकता पाणी आला. आता वाजलेत पहा 12:50 झाले. आता आपण औंढ्यात पोहोचलो वाटतो तरी. आणि बघा पाऊस आला इथे. हा लोक बाहेर जे बसले होते सगळे आतमध्ये आले. सगळे.
पूर्ण
पण मित्रांनो 12 वाजता लागलो होतो ना, आता आले 6:45 लगे. आता दर्शन झालं आपलं फ्रेश मध्ये आणि नंबर 1. आता जाऊ आपण बाहेर, प्रसाद घेऊ आपली मंडळी. इथं प्रसाद घ्यायला मित्रांनो, आपण हे प्रसाद घेतला मस्त लगे. इथे घ्यायला सगळेजण. हनुमान तिकडे आहे, हे पोर इकडे आहेत बाकीचे. इथे मस्त लगे घेऊन. आणि माणसाने दाबून नाश्ता केला या माणसाने, म्हणजे लय दाबून नाश्ता केला.
दाबून दाबून अरे मागे जा
मित्रांनो, काही करा पण औंढ्याला यावंच लागतं श्रावण महिन्यात.
आणि ते पण पायदल.
असं आता भराई झाली, आता दर्शन झालं, नाश्ता इथं झाला, उपवास आपल्याला, आपण काय केलं नाही. हे माणसं ब्लॉग करते. तर आता जाऊ घरी. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.